हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, थंबनेलवरनं तुमच्या लक्षात येईलच की आज आपण बटाट्यापासून काहीतरी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे पहा, मी 3 बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहेत. हे बटाटे वजनी म्हटलं तर 250 ग्रॅम हे बटाटे असतील. तर इथे पाहू शकता मी तिन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. तर त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बटाटा कट करून घ्या. खूप जास्त बारीक कट करायची गरज नाही, मोठ्या मोठ्या फोडींमध्ये बटाटा कट केला तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता बोलता बोलता बटाटासुद्धा कट झालेला आहे. तर त्यानंतर इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला कट केलेला बटाटा घालायचा आहे आणि 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा हाताने चोळून बटाटा हा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेते. बटाटा धुतला की आपण एका साईडला ठेवूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी 2 पाण्याने बटाटा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून धने घ्यायचेत, 1 चमचा भरून बडीशेप, 1 चमचा भरून जिरे आणि 1 चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. हे मी सगळं साहित्य एकाच चमच्याने मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काही थोड्याफार मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी 7 ते 8 मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या घातल्या की त्यानंतर आपल्याला काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर 10 ते 12 इथे लसूण पाकळ्या घालते. त्यानंतर छोटी वाटी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आपलं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण तयार झालं की एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. खूप वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे आणि आषाढसुद्धा चालू आहे, त्यामुळे अगदी आषाढ स्पेशल ही रेसिपी आहे, त्यामुळं अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एका भांड्यामध्ये हे सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर इथे मी बटाटा घालते आणि मिक्सरला ह्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही आहे, बटाटा अगदी व्यवस्थित वाटला जातो बिना पाण्याचा. सगळा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर मी ते बारीक पेस्ट करून घेते. तर तुम्ही ते पाहू शकता मी बटाटा वाटून घेतलेला आहे, अगदी बारीक पेस्ट ह्याची तयार करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. बटाट्याची प्युरीसुद्धा एका भांड्यामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा भरून हळद घातलेली आहे, छोटा चमचा आहे. त्यानंतर आपल्याला छोटा चमचा बेडगी मिरची पावडर आणि छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे.
कोथिंबीर घातली की इथे मी 3 चमचे भरून पांढरे तीळ घालते. तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही 3 चमचे घाला किंवा 4 चमचे घाला. या रेसिपीमध्ये तीळ अगदी छान दिसणार आहे. तीळ घातले की त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातलं की त्यानंतर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घालणार आहे. इथे मी न चाळताच गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्या जर चपातीच्या पिठामध्ये खूप जास्त कोंडा असेल तर तुम्ही चाळून घेतलं तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता आधी आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घालूया, त्यानंतर आपण लागन तसं परत पीठ वापरूया. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एका साईडला तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं होतं. तेल गरम झालं की त्यावरती आपल्याला हे तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे पाहू शकता मी तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं. तर ते आपल्याला पिठावरती घालायचं आहे. लगेच पिठामध्ये हात घालू नका, नाही तर हाताला भाजेल. आधी चमच्यानी सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर इथे मी सगळं चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर चमच्याने मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, त्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेऊया. तर छान अगदी आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मला थोडंसं पीठ हे पातळ वाटतंय, त्यामुळे मी थोडं थोडं पीठ घालून ह्याचा गोळा तयार करून घेते. तर इथे मी परत एक वाटी भरून पीठ घेतलं होतं. तर आपल्याला थोडं थोडं पीठ घालून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला बटाट्यापासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही यापूर्वी कधी केलीसुद्धा नसेल, एकदा नक्कीच करून पहा. आषाढामध्ये भरपूर जण तळणीचे पदार्थ करतात, तर त्यातलाच हा एक पदार्थ बटाट्याची पुरी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खमंग अशी ही पुरी होते, एकदा नक्कीच करून पहा. तर चला, आखाड तळणं म्हणजे काय आज मी तुम्हाला सांगते. आषाढ एकादशी ते कार्तिकी शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ चतुर्मासाचा काळ मानला जातो. त्यामुळे आषाढ महिन्यात तळणीचे पदार्थ हे केले जातात. तर कोण कोण गव्हाच्या कापण्या किंवा कोण कोण वेगळे वेगळे पदार्थ बनवत असतात, तर तुम्ही काय बनवलं ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी तेवढे एक वाटी भरून पीठ इथे मी वापरलेलं आहे. म्हणजे आपल्याला टोटल हे 3 वाट्या पीठ लागलेलं आहे गव्हाचं. 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ इथे या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. तर व्यवस्थित गोळा तयार झाला की त्यावरती आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे आणि परत हा गोळा आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. हे पीठ जास्त घट्टसरसुद्धा नाही आहे किंवा खूप पातळसुद्धा नाही, अगदी छान हे मीडियममध्ये पीठ मळल्या गेलेलं आहे.
तर चला, पीठ अगदी एकसारखं करून झालेलं आहे. तर इथे मी पळपट घेतलेला आहे. पळपटावरती सुद्धा हा गोळा मी एकसारखा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पुरीचे गोळे घेतो त्या पद्धतीने आपल्याला इथं गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही छोटी किंवा मोठी पुरी करता त्याप्रमाणे इथे गोळा घेऊ शकता तुम्ही. तर इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे पहा, मी 4 गोळे करून घेतलेले आहेत आधी. तर आपल्याला थोडं थोडंसं तेल लावून ह्याची पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त तेल लागत नाही. इथे पाहू शकता मी एका बोटानेच तेल लावलेलं आहे आणि छान आपल्याला ह्याची गोल पुरी लाटून घ्यायची आहे. पुढे तुम्हाला मी एक ट्रिकसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तर इथे पाहू शकता मी एक पुरी तुम्हाला लाटून दाखवते. अगदी छान आपल्याला ही पुरी लाटली जाते. तर पळपटाला सुद्धा चिटकलेली नाही किंवा लाटण्याला सुद्धा लाटताना ही पुरी चिटकलेली नाही. तर इथे आपली पुरी लाटून झालेली आहे. खूप जास्त जाड लाटायची नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पुरी लाटून घ्या. तर आपली इथे एक पुरी लाटून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरीसुद्धा पुरी लाटून दाखवते. ह्या पुऱ्या अगदी 2 ते 3 दिवस आरामात टिकतात किंवा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. खूप जास्त तेलकट होत नाही ह्या पुऱ्या. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा पुरी आपली लाटून झालेली आहे. छान अगदी मस्त ह्या पुऱ्या लाटल्या जातात. तर तुम्ही मोठी चपातीसारखं लाटलं तरी चालेल किंवा थोडंसं पीठ लावून लाटलं तरी चालेल, पण खूप जास्त पीठ लावू नका. तर इथे मी पाहू शकता पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की एक ट्रिक सांगते. तर पुरी लाटली, थोडीशी पुरी वाकडी आली की त्यावरती आपल्याला काय करायचं, तुम्ही डब्याचं झाकण घ्या. इथे मी वाटी घेतलेली आहे. इथे तुम्ही छोटी वाटी घ्या किंवा मोठी वाटी घ्या, मी थोडा मोठ्या वाटीचा वापर केलेला आहे. तर आपल्याला पुरीवरती त्या वाटीचा छाप घालायचा आहे आणि छान अगदी गोल आकारात पुरी पाहू शकता, छान त्याचा आकार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या पुऱ्या करून घेते. पुरी लाटताना जर लाटणं तुम्ही फ्रीजरला ठेवलं तर अजिबातसुद्धा लाटण्याला पीठ चिटकत नाही. अगदी छान व्यवस्थित लाटण्याने आपल्याला पुऱ्या किंवा चपात्या म्हणा लाटल्या जातात. तर इथे पाहू शकता मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. तर एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम करायचं, मग गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे. तर इथे दाखवते मी तुम्हाला तेल तापलंय का. तर तेलामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे. पीठ लगेच तेलामध्ये घातल्यावर आलं की तेल अगदी छान तापलेलं आहे. तर आपण तेलामध्ये एक एक पुरी सोडूया. तेलामध्ये पुरी सोडली की दोन्ही साईडनी मस्त अशी खरपूस तळून घेऊया. आज मी तुम्हाला बटाट्यापासून मस्त अशी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच मला कमेंट करून सांगा.
तर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मस्त अशी दोन्ही साईडनी पुरी तळून घ्यायची आहे. इथे मी छोट्या कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे एक एकच पुरी तळून घेते. तर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर 2 ते 3 पुऱ्या अगदी आरामात बसतात. तर एक पुरी तळल्यानंतर मी पाहते की दोन्ही पुऱ्या तळता येतात का तेलामध्ये. तर पहा किती मस्त फुगलेली आहे आपली ही बटाट्याची पुरी आणि दोन्ही साईडनी मस्त अशी खरपूस तळून घेतलेली आहे. तर तळल्यानंतर आपण ही पुरी काढून घेऊया. मस्त रंग देखील पुरीला खूप सुंदर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त आपल्या बटाट्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.